सो गायज, मी मार्केटमध्ये आलेला आहे आणि आता प्रत्येक ठिकाणी प्रत्येक शॉपमध्ये आपल्याला जाऊन गणपती बाप्पाची मूर्ती दाखवायला आहे. असा माझा गणपती बाप्पा आहे. सो याला सजवण्यासाठी मला डायमंड हवे असं सांगावं लागतं, ही माझी पद्धत आहे सांगायची. सो हे शॉप आहे गणपती बाप्पाचा, मी जिथे डायमंड घेतो ते. सो इथे बघू शकता, हे आहे गणपती बाप्पाचं दात. घेऊ का तो साप? छान वाटत. तीस रुपये. कशी आहे मीटर? नाही नाही, सिंगल सिल्वरच पाहिजे फक्त. ये हेच पाहिजे. गोल्डन पण पाहिजे. गोल्डन छोटे मोतीवाली, ही वाली, ही वाली. दहा मीटर आहे. कशी? कसं? वीस रुपये. कसं आहे हे?
हे साठ रुपयाला.
साठ रुपये. बिलिंग चालू आहे, बिलिंग. हे माझं बिल आहे आणि आता क्राऊड झाला त्याच्यामुळे गेले रे गेले, माझे पैसे गेले. किती झालं बघ. हम्म, तेवढे एवढ्याशा गोष्टीचे फाय एटी फाय. आपल्याला वेगळं पाहिजे, सो विचारूया. काका, हे कसं आहे पॅच? ऐंशी रुपये. मला आवडलंय, बट हे ना चिपकवायचं हवंय मला. बांधू कसं गणपतीला, गणपती बाप्पाच्या सोंडेवरचं. सो कन्फ्यूज आहे, हे घेऊ की हे घेऊ. फो because चिपकवायचं हवंय मला छोटंसं प्रिटी प्रिटी. सो हे बिल आहे. Because जे धोतर करायचं त्याला आपल्याला लेस घ्यायचं आहे. सो आता लेसच्या शॉपमध्ये जाऊया. तिथे लेस सुद्धा घेतली मी. तिथे खूप क्राऊड होता त्याच्यामुळे ना मला आतमध्ये शूट घ्यायला जमलं नाही. जन्माष्टमी आणि इथे बघा बासरी वाजवत आहेत. ओ my God. So guys, आता गर्दी पण वाढत चालली आणि आता मी चाललोय आता लालबागला, because तिथे मला पितांबरसाठी कापड घ्यायचं आहे. एक गोष्ट राहिली ती मला भेटली नाही. जर भेटली तर ठीक, नाहीतर मग ते आपण बनवूया. अरे मास्टर आहे रे सगळ्यात बनवण्यात. मी आता मला त्यांनी बोलवलंय लालबागच्या राजाच्या मेन गेट जवळ. सो आपण तिथे जाऊया आणि मी त्याचं ना लांबूनच क्लिप घेणार आहे because तो खूप लाजतो. तो आहे लालबागच्या राजाचा मेन गेट. बघावं दिसला. पळाला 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 पळाला.
हा इथं काप आणि इथं जॉईन कर की मोठं होईल.
ओके, चालेल चालेल, एकच द्या तो. तो एक आणि हा दोन मीटर. तो धोतर आणि शेला आपला डन झालेला आहे. गाईज, आमची Shopping करून झालेली आहे. आम्ही इकडून आलोय आणि इकडून येता येता आम्हाला इकडे एक गणपती बाप्पा भेटलेला आहे. गणपती बाप्पाचं आगमन आहे. सो त्याला गणपती त्या गणपती बाप्पाला आपण कॅप्चर करतोय. आज रात्रीचा मेन फंक्शन गोविंदा रे गोपाळा. सो आज हिचा दही काला आज रात्री.
चिंतामणी गणपतीच्या टी शर्टची वाटप चालू आहे ते टी. तो हॅलो हाय नमस्ते राम राम मंडळी, मजेत ना? तर मी करण आज पुन्हा एकदा थेट bhuleshwar मधून तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो। आजपर्यंत तुम्हाला सगळ्यांना गणपती बाप्पाची Shopping करवली, सगळे मार्केट फिरवले, पण फायनली आज मी आमच्या घरच्या गणपती बाप्पाच्या डेकोरेशनचं सामान घ्यायला bhuleshwarला आलेला आहे। डेकोरेशनचं सामान बोलता येणार नाही, तर आज मी आलोय गणपती बाप्पाला सजवण्याचं सामान घ्यायला, म्हणजे जसं की डायमंड, धोतर वगैरे या सगळ्या गोष्टी आज आपण इथे bhuleshwarमध्ये बघणार आहे। तर आता मी स्वतःसाठी घेतोय, सो Bargaining तर मला करायला आलीच पाहिजे। तर त्याच्यासाठी आता मी आलोय भुईवाड्यामध्ये आणि आता इथे गणपती बाप्पा लागणार सगळं म्हणजे डेकोरेशन गणपती बाप्पाचं डायमंड वगैरे त्या सगळ्या मी घेणार आहे आणि ते किती किमतीत घेतो ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे, कारण की व्हिडिओ तर आपला चालूच असणार आहे। सो इकडे तुम्ही बघू शकता, इकडे आपल्याला ह्या गल्लीमध्ये घुसायचं आहे। तर मी म्हटलं की आता सगळे मार्केट फिरवलेत, तर माझ्यासोबत सुद्धा मी करतोय ती Shopping सुद्धा तुम्हाला दाखवलीच पाहिजे। सो मी आता जातोय, शॉपिंगला सुरुवात करतोय। अगदी छोटे छोटी वस्तू घेणार आहे ती सगळी मी तुम्हाला दाखवणार आहे। ऑब्व्हियसली दाखवावी लागेल because मी तुम्हाला सगळे मार्केट फिरवून झालोय। सो आता इथे बघा, ह्या मार्केटमध्ये आपण आलोय। सो चला तुम्ही सुद्धा माझ्यासोबत लास्टपर्यंत ब्लॉगमध्ये राहिलात तर तुम्हाला समजेल माझी Shopping आणि Bargainingची पद्धत, राईट? सो गायज मी मार्केटमध्ये आलेला आहे आणि आता प्रत्येक ठिकाणी प्रत्येक शॉपमध्ये आपल्याला जाऊन गणपती बाप्पाची मूर्ती दाखवायला आहे। असा माझा गणपती बाप्पा आहे, सो याला सजवण्यासाठी मला डायमंड हवे असं सांगावं लागतं, ही माझी पद्धत आहे सांगायची। सो आता एक एक शॉपमध्ये मी जाणार आहे, सगळे शॉप कव्हर करणार नाही, ज्या शॉपमधून मला घ्यायचं त्या शॉपमध्ये सीधा घुसणार आहे मी डायरेक्ट। आणि असे छोटे छोटे शॉप पण आहेत, जसं की हे बघू शकता इथे, तशा शॉपमध्ये सुद्धा जाऊन मी जर एक दोन एक दोन वस्तू घ्यायच्या लागल्या तर घेणार आहे। बट जिथे मी दरवर्षी घेतो त्या शॉपमध्ये मी आता जातोय, बघूया तिथे किती स्वस्तात आणि किती मस्त आपल्याला काय काय मिळतं ते। सो तुम्ही माझ्यासोबत लास्टपर्यंत राहिलात तर तुम्हाला समजेल मी कुठे कुठे जाऊन काय काय घेतो ते। सो चला, हे शॉप आहे गणपती बाप्पाचा, मी जिथे डायमंड घेतो ते। सो चला आतमध्ये जाऊया आणि जे हवं ते आपण उचलूया. Let's go. हे बघू शकता, हे आहे गणपती बाप्पाचं दात. बघू इथं सगळं दिसतंय, एक एक घेऊया. दादा पाच मीटर दे ना व्हाईट कलरचे. घेऊ का तो साप? छान वाटतोय, उचलू काय? तीस रुपये जोडी. तीस पॅकेट नाही पूर्ण,
पॅकेट आहे ना, बाराशे रुपयाला पॅकेट आहे.
प्लेन.
कितना मीटर है?
दहा मीटर. कशी आहे मीटर?
ये चाहिए कि गोल्डन चाहिए?
नाही नाही, सिंगल सिल्वरच पाहिजे फक्त, ये हेच पाहिजे. कशी मीटर आहे? वीस रुपये. ओके.
हे हे पन्नास रुपये ना पॅकेट?
हाँ
ओके. पाहिजे गोल्डन छोटे मोतीवाली, ही वाली, ही वाली, ही दहा आहे ना?
दहा रुपये
दहा रुपये.
Five and three आगे टू झिरो सेवन
कशी मीटर आहे दादा?
कौन दहा रुपये मीटर है.
ओके, दहा मीटर दे.
two zero seven zero.
दहा मीटर. कसं आहे हे? हे कसं आहे?
एक सौ तीस.
एकशे एकशे तीस. ओके, बघू. लिमिटेड. ओके, खूप साऱ्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या.
बारह
वीस रुपये. कसं आहे हे?
हे साठ रुपयाला.
साठ रुपये. चक्री.
व्यवस्थित एकदम. हे किती दहा मीटर घेतले?
हा, दहा मीटर. बिलिंग चालू आहे, बिलिंग. बापरे, जास्त हेवी करतोय का? हो, माझंच आहे. बिल आहे आणि आता क्राऊड झाला, त्याच्यामुळे आता बिलिंग करून एक्झिट मारूया आपण. चला बाबा, पैसे पैसे काढा, पैसे काढा. गेले रे गेले, माझे पैसे गेले. किती झालं बघ. हम्म, तेवढे. आणि माझी पिशवी. त्या गोष्टीचे फाय एटी फाय पैसा गेला माझा. शॉप झालेला आहे आपला फिरून, बट तिथे आपल्याला जे हवं ते मिळालं, थोडंसं मिळालं. बाकीचं आता आपण बाहेर येऊन बघूया. बाप रे. सो चला बघूया पुढचे ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहिलात तर समजेल. पॅच कसे आहेत? हे छान वाटतंय, बट आपल्याला वेगळं पाहिजे. सो विचारूया. काका, हे कसं आहे पॅच? ऐंशी रुपये. ओके, ऐंशी. जसं हवा तसं नाही आहे पण. सो हे पूर्ण मार्केट भरलंय. अरे ब्लर का होत आहे? हा, आता क्लिअर झालं. त्याच्यामुळे बघू. बट हे ना चिपकवायचं हवंय मला. बांधू कसं गणपतीला, गणपती बाप्पाच्या सोंडेवरचं. सो कन्फ्युजन आहे, कन्फ्युजन. खूप छान आहे, बट ते बांधायचं आहे. आणि इकडे डायमंड. सो आता मी शॉपमध्ये आहे ज्वेलरीची. बघ ना असेल तर हे घेऊ की हे घेऊ? फो because चिपकवायचं हवंय मला.
एक काम करता हूँ, रुकिए, एक काम करता हूँ, रुकिए, मैं डी टी डी सी में कुछ बात करके देता हूँ.
हेच घेऊ.
हाँ.
हे खूप छान वाटतं.
मैडम, ये देखिए एक आइटम.
काका हे कमळ कसं आहे? वाव, छोटस pretty pretty four fifty. Bill Q R सुद्धा करताय आणि हे आपलं पॅक. सो आता आपण नेक्स्ट शॉपमध्ये जाऊया. जेवढं राहिलंय तेवढं अजून घ्यायचं आहे आपल्याला. सो हे बिल आहे. थोडं थोडं घेऊन झालंय. आता आपण लेस बघूया, because जे धोतर करायचं त्याला आपल्याला लेस घ्यायचं आहे. सो आता लेसच्या शॉपमध्ये जाऊया. बाकी जेवढं मला दिसतंय तेवढं तरी मी घेतोय. सो बघूया अजून कुठे कुठे काय काय भेटतं ते. लेस सुद्धा घेतली मी. तिथे खूप क्राऊड होता त्याच्यामुळे ना मला आतमध्ये शूट घ्यायला जमलं नाही. सो आता पुढे जाऊया, बघूया. आता आपल्याला धोतर वगैरे घ्यायचं आहे, त्याच्यासाठी कापड बघायचं आहे. सो चला माझ्यासोबत तुम्ही सुद्धा. अष्टमी आणि इथे बघा बासरी वाजवत आहेत. ओ my God, उद्या जन्माष्टमी आहे, सॉरी आज जन्माष्टमी आहे आणि उद्या दहीहंडी आहे. सो बासरी बिसरी हवी असेल तर या. आपल्याला हवं ते कसं भेटत नाही ते बघा आधी. आता गर्दी पण वाढत चालली आणि आता मी चाललोय आता लालबागला, because तिथे मला पितांबरसाठी कापड घ्यायचं आहे, शेला घ्यायचा आहे. सो तिथे जाऊया. तिथे माझा एक फ्रेंड येणार आहे, सो त्याला माहिती आहे तिकडचं बरंचसं. सो तो आणि मी जातोय. सो आता इथे क्रॉफर्डमध्ये तर खूप जास्त गर्दी झाली. सो मी आता इथून बाहेर पडतोय, कारण की मोस्ट ऑफ the सगळे डायमंडचं जे घ्यायचं होतं गणपती बाप्पाचं ते मी घेतलंय. फक्त एक गोष्ट राहिली ती मला भेटली नाही. जर भेटली तर ठीक, नाहीतर मग ते आपण बनवूया. अरे मास्टर आहे रे सगळ्यात बनवण्यात. चला आता भेटू लालबाग. फायनली मी पोहोचलोय लालबागला आणि आता मला त्यांनी बोलवलंय लालबागच्या राजाच्या मेन गेट जवळ. सो आपण तिथे जाऊया आणि मी त्याचं ना लांबूनच क्लिप घेणार आहे, because तो खूप लाजतो. सो तो तिथे कॅमेऱ्याला फेस केला आणि तिथे तो गायब होतो तिथे. त्याच्यामुळे जर लांबून मला भेटला तर मी त्याला कॅप्चर करेन, नाहीतर मग नाही दिसणार आज तो ब्लॉगमध्ये. सो चला बघूया. मेन तर काम आपलं धोतर घ्यायचं आहे, म्हणजे धोतरसाठी जे कापड लागतं ते घ्यायचं, त्याच्यासाठी खास मी लालबागला आलोय. कुठे घेतो ते तुम्हाला शॉपचं नाव सांगेनच, तुम्हाला जर लागलं तर तुम्ही नक्की येऊन तिथे घेऊ शकता. हे असं वर केलंय कारण की फ्लॅश येतोय, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये डोळ्यात माझे डोळे डोळ्यात लाईट दिसते, खूप घाण वाटतं. सो आलोय लालबागला, तिकडे गेट आहे. चला, हे लालबागच्या राजाचा मेन गेट बघावं. त्या दिवशी नवीन नवीन काहीतरी झालेलं दिसतं खूप. आता कलर केलाय पूर्ण. सो आपल्याला तिकडे जायचं, तो तिकडे उभा आहे कुठेतरी. आताच कॉल आला होता, सो तिकडे आहे. लांबून आपण त्याला कॅप्चर करायचा प्रयत्न करूया. हा पळतो लगेच तो. चला जा.
सो तिकडे उभा आहे, दिसला, पळाला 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 पळाला, तिकडे गेला ना तोच आहे तो. हा येणार तर नाही, व्हिडिओ तर समोर येतच नाही. सो चला बघूया आता, पण काहीच फायदा झालेला नाही. हा बघितला ना, बघितलं, येस बघितला. सो या गलीत येऊन काय फायदा झालेला नाही आहे, कारण की इथे पितांबर आम्हाला भेटलेला नाही आहे. सो आता पुढे जायचं आहे. आहे श्री मर्चिंग सेंटर, बरोबर गणपती बाप्पाच्या गेटच्या अपोजिटला.
तुला सॉल्व जायचंय ना, काय काय मिळते काय इथे या.
आणि इथे मी इथे
हा इथं काप आणि इथं जॉईन कर, ती मोठं आहे.
ओके
आपको अभीच कपाया मागणे आहे.
चालेल चालेल, एकच द्या तो,
मोठं दोन
कुठला एक मीटर?
तो एक आणि हा दोन मीटर.
हा
वो एक एक, एक मीटर दे.
हो, एक मीटर दोन.
ओके, तर हा मी शेलासाठी घेतलाय आणि हा धोतरसाठी.
तू आशीर्वाद
सो हा जांभळा आहे, तो पिंक आहे. सो माझी चॉईस एकदम भारीच असते. हा दोनशे रुपये मीटर आहे ना का?
ते मोठं आहे.
दोनशे रुपये मीटर आहे ना?
हा.
आणि तो दीडशे रुपये. ओके, सो हा फाडून टाका
ते काय कापल्यानंतर काय झाला की खलास.
खलास. तर आणि शेला आपला डन झालेला आहे, घेऊन झालेला आहे. सो आता बघूया पुढे थोडंसं अजून थोडं गोष्टी राहिल्या आहेत त्या घ्यायच्या आहेत. हे लय लास्ट आहे रे, माझ्यासोबत आलंय. आमची Shopping करून झालेली आहे. आम्ही इकडून आलोय आणि इकडून येता येता आम्हाला इकडे एक गणपती बाप्पा भेटलेला आहे. गणपती बाप्पाचं आगमन आहे. सो त्याला गणपती त्या गणपती बाप्पाला आपण कॅप्चर करतोय व्हिडिओमध्ये. सो बघू शकता समोर आहे लालबाग ब्रिजवरून हा गणपती बाप्पा आलाय. अरे जास्त लाईट झालेली आहे. अशी लाईट मारली ना गणपतीवर की फुटेज चांगली येत नाही. रात्रीचा मेन फंक्शन गोविंदा रे गोपाळा. सो आज हिचा दही काला. आज रात्री ठीक बारा वाजता हिचा फुटणार आहे धंडी. सगळे गोविंदा येऊन हे फोडणार आहेत मानाची हंडी. चिंतामणी गणपतीच्या टी शर्टची वाटप चालू आहे इथे. टी शर्ट वाटप गणपती बाप्पाच्या चिंतामणीचा. सो सगळे टी शर्ट घेत आहेत. गाईज फायनली माझी Shopping झाली. जेवढी करायची होती तेवढी तर नाही झाली, थोडी थोडी झाली. परत एकदा यायला हवंय कारण की मला जायला अजून दोन दिवस बाकी आहेत. मजा आली, मस्ती आली. जशी Shopping केली तशी मी सगळ्या सगळ्या डिटेल तुम्हाला दिल्या. ज्या ज्या दुकानात गेले त्या सगळ्या दुकानाची नावं सुद्धा दिलेत. तुम्हाला जर करायची असेल तर तुम्ही नक्की करू शकता, कारण खूप छान छान गोष्टी इथे मिळतात. एवढंच की थोडं एक्सपेन्सिव्ह असतात.
सो तुम्हाला आवडला व्हिडिओ तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा। सफर कोकणात या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील। भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा, बाय।